कोल्हापुरातील हॉटेल व्यवसायाची 1918 पासून असलेली परंपरा, आनंदी गोपाळ स्नॅक्स सेंटर. कोल्हापुरी चटकदार मिसळ आणि कोल्हापुरी वडा मिळण्याचे एकमेव ठिकाण आनंदी गोपाळ स्नॅक्स सेंटर. तिखट आहे पण झटका नाही, चटकदार आहे पण जळजळणारी नाही, मधुर आहे पण गोड नाही. खाल्ल्याशिवाय चव कळणार नाही. एक वेळ आपण चव घेऊन पहा. मिळण्याचे ठिकाण श्रीनाथ मच्छी ढाबा, वीर धरणावरील सर्वात जुना ढाबा, तोंडल, तालुका खंडाळा, जिल्हा सातारा, वीर धरणावर. मोबाईल नंबर 9960885771 आणि 9767164161.
Savdhan Hindusthan news, ज्वलंत विचार, ज्वलंत आचार.
नक्षलग्रस्त भाग असलेल्या संबंधित भागामध्ये पोलीस अधिकारी आणि कर्मचारी अनेकदा धोकादायक परिस्थितीत काम करतात. त्यांचा शौर्य आणि उत्कृष्ट कार्यासाठी त्यांना बुलढाणा येथे 15 ऑगस्ट स्वातंत्र्य दिनाच्या दिवशी प्रशस्तीपत्र आणि पदक देऊन गौरवण्यात आले. नक्षलग्रस्त भाग असलेल्या गडचिरोली आणि गोंदिया जिल्ह्यामध्ये नक्षलवादाच्या हिंसक आणि बेकायदेशीर कारवाया हाणून पाडण्यासाठी जीवाची बाजी लावून कर्तव्य बजावणारे सध्या बुलढाणा जिल्ह्यातील नेमणुकीवर असलेले पीएसआय प्रताप बाजड यांच्यासह पोलीस शिपाई रामेश्वर आंधळे, चपाती तायडे आणि पंचगंगा भोजणे यांना विशेष सेवा पदक जाहीर झाले. या सर्वांना स्वातंत्र्य दिनानिमित्त पदक आणि प्रमाणपत्र सन्मानित केले आहे. पीएसआय प्रताप बाजड हे सध्या स्थानिक गुन्हे शाखेत कार्यरत आहेत. नक्षलविरोधी राबवून त्यांना शांतता आणि सुरक्षितता प्रस्थापित केली आहे. लोकसभेचा स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका शांततेत पार पाडण्यासाठी सहकार्य केले. नक्षलग्रस्त भागात मुलामुलींसाठी स्पर्धा परीक्षा प्रशिक्षण आणि पोलीस भरती पूर्व प्रशिक्षण राबवण्यात आलंय. या काळात 79 विद्यार्थी शासकीय सेवेत रुजू झालेत. गाव तिथे ग्रंथालय अभियान राबवण्यात गावोगावी ग्रंथालय सुरू केले. नागरिकांमध्ये पोलीस दलाविषयी विश्वास निर्माण केला. या कार्याची दखल घेऊन पोलीस महासंचालकांनी प्रताप बाजड यांचा विशेष सेवा पदकानं गौरवण्यात आले. त्याचप्रमाणे रामेश्वर आंधळे बुलढाणा शहर, सुपाजी तायडे जळगाव जामोद आणि पंचगंगा भोजने CCTNS Khamgaon यांनी देखील गडचिरोली, गोंदियामध्ये नक्षलविरोधी अभियान राबवून शांतता प्रस्थापित केली आहे. त्यांच्या या उत्तम कामगिरीमुळे बुलढाणा जिल्ह्यातील खाकी वर्दीची शान आणि मान अधिकच उंचावलेली आहे. सावधान हिंदुस्थान न्यूजसाठी प्रतिनिधी दीपक देशमुख, मेहकर. आपल्या भागातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या सावधान हिंदुस्थान न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.